मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, रावांची आवड आहे सत्संग. तिळगुळ घ्या आली संक्रांत, तिळगुळ घ्या आली संक्रांत, रावाशी झाले लग्न स्वभावाने फारच शांत. गुलाबाचे फूल लावते वेणीला, गुलाबाचे फूल लावते वेणीला, रावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा, रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या व हळदी कुंकवाच्या वेळी. मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, रावांना नेहमी सुचतात कुठे पण चाळे. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं.